दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वडाळागाव युवा मंचतर्फे आज प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. रविशंकर मार्गाला जोडणाऱ्या 100 फुटी मुख्य रस्त्यावर असलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात कागदी होड्या सोडत आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला.
आता आपण बघू शकता, हा जो रस्ता आहे वडागावातील दोन मुख्य भागांना जोडणारा रस्ता आहे. पण इथले जे माजी नगरसेवक होते आणि माजी आमदार कोणी याच्यावर लक्ष दिला नाही. या लोकांना समजतं का, हे किड्यामध्ये राहणारे लोक आहे, हे अशिक्षित लोक आहे, या लोकांना कळत नाही का तक्रारी कुठे करायचे. आणि सगळे लोक हातावरचे कामगार लोक आहे. आता आमच्यावर अशी परिस्थिती यांनी आणली आहे का आम्हाला या रस्त्यामध्ये असे डबके साचून दिले का आम्ही याच्यावर होड्या सोडतोय. खूप भारी सोय करून दिली महापालिकेने, म्हणून त्यांचा खूप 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 आभार मानतो आणि त्यांचा याप्रमाणे निषेध नोंदवतो. धन्यवाद.
या अनोख्या आंदोलनात परिसरातील चिमुरडेही सहभागी झाले होते. रमीज पठाण, ईश्वर पवार, मयूर मल्ले, साहिल निकम, समीर शहा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.